नमस्कार मित्रांनो, आज माझ्या लग्नाचा 22वा वाढदिवस, 29 डिसेंबर. आज आहे रविवार. तर आपण चाललोय जेजुरी दर्शन. वाठार स्टेशन लोणंद मार्गे चाललोय जेजुरीला.
रामकृष्ण हरिमंडळी, माझ्या वाचनात एक सुंदर बोधकथा आली, आपणाशी ती शेअर करतो. पहा, आपला रस्ता बी जाईल, आपल्याला अजून लांब जायचं आहे. जेव्हा ब्रह्मदेवाने हे जग निर्माण केले तेव्हा सर्व प्राण्यांना समान मान आयुष्य दिले. प्रत्येकाला 40 वर्ष आयुष्य दिले होते. पण मनुष्य प्राणी सारथी, तेवढ्यात काय तो समाधान नाही. तो ब्रह्मदेवाशी भांडून आयुष्य वाढवून देण्याची विनंती करतो. तर त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणतात की सगळ्यांना मी समान आयुष्य दिले आहे, मी कोणाचं कमी करू शकत नाही. तर तुम्ही आपापसात एकमेकांना मान्य असेल तर तसे समजून तुम्ही एकमेकांचे आयुष्य वाटून घेऊ शकता. तर याच्यावर मनुष्य प्राणी विचार करतो आणि तो पहिल्यापासूनच स्वार्थी, बुद्धिमान, तर तो जातो बैलाकडे आणि बैलाला समजवतो की बघ मित्रा, तुला 40 वर्षाचे आयुष्य जास्त नाही का वाटत? तू एक काम कर, तू 40 वर्ष नांगरच ओढून तुझं आयुष्य घालवणार, त्यापेक्षा त्यातील 20 वर्ष आयुष्यमान तू मला दे, म्हणजे तुझा त्रास कमी होईल. तर बैलाला हा त्याचा प्रस्ताव आवडतो आणि तो आपले 20 वर्ष आयुष्य मनुष्यास देतो. तर आता मनुष्याचे एवढ्यात बी काय आपलं भागणार नाही, अजून आपल्याला आयुष्य वाढवून पाहिजे. तर तो जातो आता जातो कुत्र्याकडे. तो कुत्र्याला विनवणी करतो की हे बघ मित्रा, की तुला 40 वर्ष आयुष्य जास्त नाही का वाटत? तू 40 वर्ष काय मालकाची चाकरी करणार, मालकाची चाकरी करणार, हाड हाड ऐकून घेणार. त्यापेक्षा तू असं कर, तुझा त्रास मी कमी करतो, तू तुझे अर्धे आयुष्य मला दे, म्हणजे तुझी लवकर सुटका होईल यातून. असं म्हणून कुत्र्याचे 20 वर्ष आयुष्य घेतो. कुत्राही या प्रस्तावाला मान्य होतो, का तर इतर प्राणी कमी बुद्धिमान, मनुष्य बुद्धिचातुर्याने त्यालाही गंडवितो. तर आता पहिल्यांदा मनुष्याचे 40 वर्ष, नंतर त्याने बैलाचे 20 म्हणजे 60, आणि आता कुत्र्याचे 20 म्हणजे झाले 80. तरी मनुष्य म्हणतो आता शंभरी गाठायला हवी. तर आता तो जातो शेवटचा प्राणी घुबड, तर तो घुबडाकडे जातो.
तर मित्रांनो, राहिलेली कथा आपल्याला नंतर ऐकवतो. तर आता आपण पोचलो आहोत नीरा क्रॉस करून आणि थांबलोय थोडा वेळ. कसं वाटतंय आईस्क्रीम मॅडम? तर मित्रांनो, आपण नीरा रेल्वे क्रॉसिंगवर थांबून मटका आईस्क्रीमचा आस्वाद घेत आहोत. तर ही आहे railway line Pune Miraj express. तर आता वंदे भारत एक्सप्रेस येत आहे, फाटक लागलेला आहे, तर तुम्हाला दाखवतो.
अरे नुसतं इंजिन आहे, झाला पचका नाही रेल्वे.
तर सॉरी मंडळी, ही काय एक्सप्रेस नव्हती, हे फक्त इंजिन होतं. धन्यवाद. तर चला पुढच्या प्रवासाला राहिलेली कथा ऐका.
तर घुबडाला म्हणतो, तुझ्या 40 वर्ष आयुष्याचा उपयोग काय तुला? तू दिवसा कुणाला तोंड दाखवत नाही, तरी तुला कोण बघणार आणि तुझ्या आयुष्याचा तुला उपयोग काय हो? तर असं कर, तुझं अर्ध आयुष्य तू मला दे. तर अशा प्रकारे घुबडसुद्धा मान्य करते आणि आपले 20 वर्ष आयुष्य माणसाला देऊन टाकते. अशा रीतीने माणसाची शंभरी पार होते. तर आता हे माणूस 100 वर्षाचं आयुष्य घेऊन आपल्या जगण्याला सुरुवात करतो. तर आता पहिले 40 वर्ष ही स्वतःचे आयुष्य ही सुखासमाधानात चाललेली असते. पहिले 20 वर्ष जातात बालपण, तारुण्यपण. 20 वर्षानंतर काय येते? शिक्षण. 40पर्यंत हा कसा तरी लग्न होऊन चालू असतो संसार नुकताच नवीन. तर आता 40 नंतरचे 20 वर्ष आयुष्य हे बैलाचे असते. मग काय होते? इथे मेहनत करणं भाग आहे माणसाला, तर ते बैलाचं आयुष्य आहे. म्हणून 40 नंतर माणसाला मुलांचं शिक्षण, त्यांचे लग्न वगैरे वगैरेचा खर्च असल्यामुळे त्याला दिवस रात्र बैलागत बैलागत मेहनत करावीच लागते. तर अशा रीतीने बैलाची 20 वर्ष आयुष्यात आली 60. आता कुत्र्याचं आयुष्य. तर कुत्र्याच्या आयुष्यात तर 60 नंतर आपण होतो रिटायर. तेव्हा सगळा संसार जातो मुलांच्या आणि सुनाच्या ताब्यात. तर ह्या वेळेस काय होतं, आपलं कोण म्हणणं ऐकत नाही, आपली हाडाहाड होते. हे असे हे कुत्र्याचे आयुष्य. आपण आता आपण झालो वयस्कर. तर आता 80 नंतर तर काय आपलं आयुष्य? आता कोणाला 80 वर्ष आयुष्य मिळतही नाही आणि मिळाले तर ते भाग्यवानच म्हणता येईल. तर चुकून 80 वर्ष एखादा जगला तर 80 नंतर काय? दुग्धर आजाराने गांजलेला, दिवसा झोपून राहायचं, दिवसा झोपून राहायचं गुबडागत, तोंड दाखवायचं नाही कोणाला, आणि रात्री उळत जागायचं, इतरांनाही जागवायचं. तर हे अशा प्रकारे माणसाचं आयुष्य. काय उपयोग शंभरीचा? त्यापेक्षा असं करा ना, जेवढं आयुष्य आहे तेवढं जगून घ्या, एन्जॉय करा. हॅपी न्यू इयर मित्रांनो. सरत्या वर्षाला राम राम आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला आता पुढच्या प्रवासाला निघू आपण.
तर आपण जेजुरीजवळ आलो आहोत. आपण जेजुरी पोचतो आहोतच. तर इथून जेजुरी गड दिसत आहे पहा. तर आपण दुपारी 1 वाजता जेजुरीमध्ये पोहोचलो. पार्किंग करून बेल भंडारा घेऊन आम्ही चाललो गडावरती.
ए अगं किती चालती हळूहळू, चल ना लवकर. लयच हळूहळू हळूहळू दना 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 चालायचं जरा.
बाई.
तर मित्रांनो, आम्ही मुख्य दरवाजाकडून न चढता आम्ही पूर्वेच्या दरवाजाकडून चढत आहोत.
हे दमलं. ही नव्हती. हा चला चला लवकर, अजून लांब जायचे. चला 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 चला. कोण पडलं, लागलं का? दगड. नशीब नशीब वाचला, पाय तुटत.
मंडळी, इथे एक अपघात होता होता राहिला. ही पायरी म्हणून दगड उभा ठेवला होता वाट्यावर चढण्यासाठी. याच्यावर लहान मुलगा चढला, तो कदंडला दगड. नशीब त्या मुलाला काय लागलं नाही.
आज रविवार आणि सोमवती अमावस्या लागू झाल्यामुळे गडावर खूपच गर्दी होती. तर आम्हाला गडाचा आता दरवाजा दिसत आहे हा. तर या दरवाजाने भाविक माघारी खाली उतरतात. तर आम्हाला आता गडावर चढण्यासाठी मुख्य दरवाजा पश्चिमेस आहे, तिकडे जावे लागत आहे. तर आपण आता गडावर चढण्यासाठी मुख्य दरवाजापाशी पोहोचलो आहोत. तर ही भली मोठी रांग, थोडे रांगेला उभं राहून पुढे पुढे सरकत आम्ही गडावर चढण्याचा प्रयत्न करत आहोत. तर चला पाहू पुढे काय होत आहे. तर भाविक येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करत भंडारा उधळत चालले आहेत. तर आम्ही ही गर्दीतून वाट काढत पुढं सरकत करकत दरवाजापाशी पोचलो आहोत. तर अशा प्रकारे आपण गडावर पोचलो आहोत आणि मंदिराचे खूप सुंदर असे दृश्य पहा. तर आपण आता दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत. तर दर्शन रांग खूप मोठे असल्यामुळे आपण बाहेरनं दर्शन घेऊन आता जरा पोजी मारत फोटो सेशन करत चाललो आहोत. अशा प्रकारे गडाच्या सर्व बाजू आम्ही निहाळून पाहून या मंदिराची भव्यता आणि सुंदरता मनात साठवून आम्ही आता परतीच्या मार्गास निघण्यास सज्ज झालो आहोत.
जय मल्हार.
रांगेत चला, रांगेत चला.
रांगेतूनच देवदर्शन घ्या. रांगेमध्ये घुसण्याचा कुणीही प्रयत्न करू नका.
येळकोट येळकोट जय मल्हार. खंडोबाच्या नावाने चांग भले.
श्री मार्तंड देव संस्थानच्या वतीनं पूर्वक सांभाळा. ज्या भाविकांचं देवदर्शन झालं असेल त्या पश्चिमेकडील दरवाजांचा वापर घ्यावे. मंदिर परिसरात कोणीही दक्षिणाशक्ती केल्यास श्री मार्तंड देव
कर्मचारी आपल्या सेवेसाठी असून
त्यांच्याशी सौजन्य.
तर आम्ही आता गडावरून खालील दृश्य जरा निहाळले, जरा फोटो काढले, कॅमेऱ्यामध्ये सगळी आठवणी कैद केल्या.
तर चला मित्रांनो, आपण गड आता उतरण्यास तयार झालो आहोत. तर चला, आपण आता गडावरून उतरत आहोत. तर आता या ठिकाणी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचीच भेट स्मारक रूपात उभारली आहे. तर ती पाहू कशी आहे. तर वरून हे स्मारक असे दिसत आहे, जवळून मी तुम्हाला दाखवितोच. या ठिकाणाहून आता खाली उतरत बाजार पाहत चाललो आहोत आपण. तर या ठिकाणी असे फोटो सेशन, गडावरील आठवणी
आम्ही पण घेतलं ना.
फोटोमध्ये कैद करून भाविक घरी घेऊन जात असतात. मी पण जरा बाजाराची न्याहाळणी करत आता चाललोय पुढे. तर हे पहा, ह्या ठिकाणी आहे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे भेटीचे स्मारक. तर अशा रीतीने मल्हार मार्तंडाचे दर्शन घेऊन आपण चाललोय आता मोरगावला. तर आपण मोरगाव रस्त्यावरती या ठिकाणी नाश्ता पाणी करण्यासाठी थांबलो आहोत.
शिवनेरी मिसळ काय खाणार मॅडम? मिसळ का पावभाजी? काय पाहिजे मॅडम? पावभाजी स्पेशल मिसळ.
तर आम्ही नाश्ता करून आता पोहोचलो आहे मोरगाव मोरेश्वर दर्शनासाठी. अष्टविनायकातील पहिला गणपती मोरगावचा मोरेश्वर. तर या ठिकाणी आम्ही गणपतीला दुर्वा वाहण्यासाठी दुर्वा घेतल्या आणि दर्शनासाठी पुढे चाललो. हे आहे मोरेश्वर मंदिर, प्रशस्त असे मोठे मंदिर दिसत आहे. तर या ठिकाणी मंदिराबाहेर भव्य असा नंदी आहे. पहिल्यांदा आपण नंदीचे दर्शन घेऊ. तर अशा प्रकारे दर्शन घेऊन या ठिकाणच्या आठवणी घेऊन आम्ही चाललो आता सातारला माघारी. तर आम्ही रात्री 7:30 वाजता सातारला पोहोचलो. तर या ठिकाणी आता लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे संध्याकाळचे जेवण करण्यासाठी आम्ही एका हॉटेलवर थांबलो होते. मुली आणि मुलगा आणि जावायला बोलवून घेतले होतेच. मुलीने येताना केक आणला होता, तर आम्ही ॲनिव्हर्सरीचा केक कापून सेलिब्रेट केलेला आहे. तर या ठिकाणी हॉटेलमध्ये गाणे गात आहेत, ते राज कपूरचे फॅन आहेत, त्यामुळे काय आम्हाला बोलता आलं नाही. आमचं सेलिब्रेशनमध्ये ते दर्दभरे गाणे गात आहेत.
मला मी तुला अगं बाहेर ते तुला कशाला म्हणजे वाईट घ्यावं ना.
सगळे दिसते तर काय, मला केकचा फोटो काढ. तू आला नव्हतास मग तुला
तर अशा प्रकारे केक कापून आम्ही एकामेकांना भरवून आमच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केला.
त्याला का होते का बघ की. तर आधी बंद करतो आता. बर्थडेच सगळ्यांनी जेवायला या. हा बोल.
तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन वर्षाचा आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.